आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
खासदार धैर्यशील माने यांचे विश्वासू बाबासाहेब वनकोरे यांची भारत दूरसंचार निगम लिमिटेड कोल्हापूर जिल्हा विभागाच्या सल्लागार समिती सदस्यपदी निवड. माजी खासदार निवेदिता माने व खासदार धैर्यशील माने यांचे विश्वासू सहकारी, टाकळीवाडीचे सुपुत्र व माजी सरपंच श्री बाबासाहेब वनकोरे यांची भारत संचार निगम लिमिटेडच्या कोल्हापूर जिल्हा विभागाच्या सल्लागार समिती सदस्यपदी निवड झाली आहे. बाबासाहेब वनकोरे हे गेली वीस वर्ष राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच या पदावर काम केले आहे. तर त्यांना गेली पंधरा वर्षाचा दूरसंचार विभागातील तंत्रज्ञानाचा अनुभव आहे. याचा विचार करून खासदार धैर्यशील मानेसाहेब यांनी या समितीवर त्यांची नेमणुकीची शिफारस केली. त्यानुसार त्यांची निवड झाली असून यामध्ये कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खासदार धैर्यशील माने, खासदार नारायण राणे, खासदार शाहू छत्रपती महाराज हे समितीचे प्रमुख आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यातील पाच सदस्यांची निवड केली जाते. तर कोल्हापूर जिल्ह्यातून कोल्हापूर विभागाच्या सल्लागार समिती सदस्यपदी बाबासाहेब वनकोरे यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल टाकळीवाडी पंचक्रोशीतील व परिवर्तन आघाडी व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खुशाल कांबळे, पीमो जमादार, चंद्रकांत निर्मळे, वसंतदादा गोरे, बजरंग गोरे, रामा बेडक्याळे, बापू कोळी, धनपाल कोथळी, महादेव खोत, बाहुबली पाटील, सुनील चिगरे, आनंदा उन्हाळे, अप्पासो बसवाडे, अभि कोळी, विठ्ठल निर्मळे, ड्रायव्हर अविनाश वनकोरे, धनपाल भमाने, मंजू भमाने, संपादक रमेश विरणगे, कल्लाप्पा नेमू चिगरे, राजू जुगळे यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.